आज परळी वैद्यनाथ विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा परळी वैद्यनाथ मतदारसंघातील मायबाप जनतेने अभूतपूर्व विश्वास ठेवून ऐतिहासिक विजय मिळवून दिला. त्यामुळंच आज माझ्या भाग्यात या मतदारसंघाचा दुसऱ्यांदा प्रतिनिधी म्हणून आज या राज्याच्या सार्वभौम सभागृहामध्ये जनतेचा प्रतिनिधी या नात्यानं आज मी शपथ घेतली आणि आजपासून पुन्हा या परळी वैद्यनाथ मतदारसंघातील महाराष्ट्रातील मायबाप जनतेची सेवा करायला आम्ही कार्यरत आहोत.
आज एक मिनिट, राष्ट्रवादी काँग्रेसला जे यश मिळालंय आणि जे ज्या प्रकारे यश मिळालेलं आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल? लोकसभा
नाही, एक लक्षात घ्या की महायुतीलाच अभूतपूर्व यश मिळालं, त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे यश मिळालं नाही, त्यामुळं ज्या पद्धतीनं आमच्या पक्षावर, आमच्या नेत्यावर, आमच्यावरती टीका झाली, महाराष्ट्राच्या जनतेला ते पटलं नाही. शेवटी या राज्याच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली अभूतपूर्व यश दिलं आणि त्यामुळंच महायुतीला सुद्धा महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेने अभूतपूर्व यश दिलं. त्यामुळे एकल हाती सत्ता महायुतीची या ठिकाणी या महाराष्ट्रात आली आणि आपल्याला माहिती आहे की माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची, माननीय अजितदादांनी उपमुख्यमंत्री पदाची आणि एकनाथराव शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री पदाची या ठिकाणी शपथ घेतली. आज एवढं निश्चित आहे की हे यश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अजितदादांच्या नेतृत्वावर महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने शिक्कामोर्तब केलेलं आहे.